नमस्कार, V S K पोर्टलवर swift chat ॲपमध्ये विद्यार्थी दैनिक उपस्थिती कशी भरावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Swift chat app open करावे. त्यानंतर स्मार्ट उपस्थिती हा टॅब निवडावा. जर नसेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी होम मेनूवर क्लिक करावे. विद्यार्थ्यांची हजेरी घ्या यावर क्लिक करावे. त्यानंतर इयत्ता निवडावी, तुकडी निवडावी. या ठिकाणी उपस्थिती चिन्हांकित करा यावरती क्लिक करावे. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत आणि उपस्थित या टॅबवर अगोदरच क्लिक केलेले आहे. जर एखादा विद्यार्थी गैरहजर असेल तर आपण अनुपस्थितवर क्लिक करावे, नसेल तर दाखल करा यावर क्लिक करावे. या ठिकाणी या वर्गाची उपस्थिती नोंदवलेली आहे. इयत्ता बदला. दुसऱ्या इयत्तेची सुद्धा अशाच प्रकारे आपण उपस्थिती नोंदवायची आहे. उपस्थिती चिन्हांकित करा. या ठिकाणी सरळ पोर्टलवरून सर्व विद्यार्थ्यांची नावे इम्पोर्ट केलेली आहेत. त्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचे नाव नसेल तर आपण सरळ पोर्टलवर त्याची नोंद आहे का हे एकदा खात्री करावी. त्यानंतर इयत्ता बदला. इयत्ता दुसरी या वर्गाची सुद्धा उपस्थिती अशाच प्रकारे आपल्याला नोंदवायची आहे. उपस्थिती नोंदवण्यासाठी दोन ते तीन मिनिटे लागू शकतात. त्यानंतर इयत्ता पहिली सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी नावे आहेत आणि सर्व विद्यार्थी हजर आहेत. त्यानंतर होम मेनूवर जावे. अटेंडन्स स्टेटस आपण चेक करायचा आहे. दैनिक रिपोर्टवर क्लिक करावे. या ठिकाणी इयत्तानिहाय सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवलेली आहे. हा रिपोर्ट डाउनलोड करण्यासाठी आपण डाउनलोडवर क्लिक करावे. इयत्ता निवडावी. रिपोर्ट कार्ड येईपर्यंत वाट पहा असे दिलेले आहे. त्यानंतर आपला उपस्थितीचा रिपोर्ट आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहे. त्यावर क्लिक करावे आणि विद्यार्थ्याची उपस्थिती आपण या ठिकाणी पी डी एफमध्ये पाहू शकतो.
या ठिकाणी दिनांक, इयत्ता आलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती दिसत आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण V S K पोर्टलवर विद्यार्थी उपस्थिती ऑनलाईन भरायची आहे.